डान्स करत नाही ते. हे? हा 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 हा, समजलं, हा समजलं सब नाही लय जोरात असले बा, समजलं त्याला काय ते. आणि आपली बाई घराच्या बाहेर निघाली तर शेव घेत नाही. हा, शेव घेत नाही. आपल्या भारताची संस्कृती आहे. हा, डोक्यावर शेव घेणं, मर्यादित राहणं. पण हे मर्यादा कोणाची आहे? हिंदू धर्माची. कोणाची आहे? हिंदू धर्माची. पाळू कोण राहिलं? हा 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 हा, फक्त ध्यानात ठेवजा काय चालू आहे आपलं कीर्तनात. हा, झोपू नका. हा, फक्त एक तास झोपाचं. आम्ही घरी गेले की तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. विठ्ठल. हिंदू संस्कृती आहे. ग्रंथ आपल्या भारताचा आहे. ग्रंथ गीता ग्रंथ कोणाचा आहे? म्हणा शेजारच्या ग्रंथ कोणाचा आहे? भारताचा ग्रंथ आहे. भारतालेच माता म्हणते, भारताले माता म्हणते. आदरणीय शब्द कोणाले वापरल्या जात हा, आदर जर म्हणत असेल, मोठ्याच माणसाला आदर दिला जाते.
नाही.
मग एवढ्या मोठ्या जगात किती देश आहे, त्या देशामध्ये भारत आहे.
पवित्र ते कुळ पावना तो देश, पवित्र ते कुळ पावना तो देश,
पवित्र ते कुळ पावना तो देश, पवित्र ते कुळ पावना तो देश.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावना तो देश, पवित्र ते कुळ पावना तो देश.
पवित्र ते कुळ पावन तो देश, त्याचे हरीशे दास कसे हे असे लहान आहे. इथं तरुणाने आलं पाहिजे. सप्ताह कशासाठी आहे? म्हणा गावात दारू चालू करायसाठी. हा, कायच्यासाठी आहे सप्ताह? बोला ना. जे जे उत्तर देईन आपल्या जर 5-6 चांदीचे नाणं म्या घरूनच आणले, म्या म्हटलं आज तांदळीत वाटप करून देतो. फक्त बोलत जा. आपलं कीर्तन आहे चालता.
बोलतो.
जे जे बोललं त्याले त्याले चांदीचं विठ्ठल.
नाणं.
इथं कोणी आले पाहिजे? ज्याचे कान गेले, ज्याचे कान गेले त्याने इथे यायला पाहिजे. हा. ज्याला चालता येत नाही त्यांना भागवतात यायला पाहिजे. ज्याला ऐकू येत नाही त्यांना भागवता यायला पाहिजे. ज्याला दिसत नाही महाराज कसं आहे त्यांना भागवता यायला पाहिजे. यायला पाहिजे ना भागवता? हो का नाही? हा, असे पण तरुणाने यायला पाहिजे. हा. गावातल्या प्रत्येक गावात, तुमच्या गावातलं नाही, नाही मला काहीच नाही लागत. हा. काय मला घरी जाणार तुमच्या गावातले तरुण, मला तुमच्या गावातलं मी काहीच सांगत नाही, कोणाचंच नाही सांगत, तरुणाचंच काय. प्रत्येक गावातले तरुण आहे झिरो तरुण आहे. तरुण नावाचा अर्थच नाही समजला ना लोकायले. या तरुणाले तरुण नावाचा अर्थ जर समजला असता तर इथच्या गावातले सर्व तरुण इथं कीर्तनात आले असते. हा, तरुण काय म्हणतोय? तरुण म्हणजे युवक. हा, यु म्हणजे युधिष्ठिर, व म्हणजे वशिष्ठ, क म्हणजे कर्ण. युधिष्ठिरासारखा ज्याच्याकडे धर्म आहे, कोणता गावातला युधिष्ठिर नाही, महाभारतातला. हा, ज्याच्याकडे युधिष्ठिरासारखा धर्म आहे, वशिष्ठासारखं ज्ञान आहे, वशिष्ठासारखं हा ज्ञान आहे आणि कर्णासारखं दान आहे, त्याला युवक म्हणते. विठ्ठल. पण युवक काही कामात तेव्हा मावळे होते शिवाजी महाराज संग. कसे होते? लवकर उठे, रणांगणी सुटे, तलवारी तुटे, पण मांग नाही. भारताची संस्कृती, हिंदू धर्माच्या तरुणाची संस्कृती आज अशी गत चालू आहे. उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटल्या फुटे, पण मांग नाही हटे पट्टे. हे भारताची संस्कृती.
वा.
अरे एवढा मोठा गीता ग्रंथ आहे, मग भारताच्या शाळेत शिकवायला पाहिजे ना महाराज. भारताच्या शाळेत जर ग्रंथ शिकवला गेला असता आपल्यासारखे आळंदीत मेले नसते, आमच्यासारखे आळंदीत गेले नसते, शाळेत शिकले असते. ग्रंथ भारताचा आहे पण अमेरिकेच्या शाळेत शिकवलं जाते. किती मोठी भारताची लोकसंख्या आहे. हा, अमेरिकेच्या शाळेत पेपरवर न्यूज आलती, युट्यूबला वगैरे सर्व आहे. मग आपला ग्रंथ, या ग्रंथाचं महत्व समजलं का? अरे ग्रंथ नाहीये काय, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेदी मन पूर्ण, अनन्य जाता या शरण, क्वचित करे जन्म मरण. तुमच्यापेक्षा वयानं लहान आहो महाराज, तुमच्यापेक्षा तुम्ही जेवढे बसला एवढ्यापेक्षा मी लहान आहो. पण या ग्रंथाचा महिमा सांगू तुम्हाला, थोडक्यात महिमा सांगतो, सांगून जातो. दुसऱ्या दिवसाच्या भागवताच्या चरित्रामध्ये धुंदुकारीची कथा आहे. हा ग्रंथ मेलेल्या माणसाचा उद्धार करू शकते. हा, तर तुमच्या आमचा उद्धार करणार नाही का? हा, पण या ग्रंथाने काय करावं लागते, इथं ऐकायला यावं लागते, घरून नाही. काही काही मागच्या मागच पाहू लागले महाराज, पटला तर ठीक, नाही तर गुल. हा हा हा. पण कोणी इथं येऊ लागलं, हे तरुण, हे तरुण, हे आज जे तरुण
तरुण भाग्यवंत, तरुण भाग्यवंत, करुणा भाग्यवंत, करुणा भाग्यवंत,
करुणा भाग्यवंत, करुणा भाग्यवंत, करुणा भाग्यवंत, करुणा भाग्यवंत.
नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, करुणा भाग्यवंत.